नमस्कार. असं वाटतंय ना आपण नासा किंवा इस्रोच्या स्टेशन बाहेर उभा आहोत, पण ही जिल्हा परिषदेची शाळा आहे. बंद पडण्याच्या अवस्थेमध्ये पोहोचलेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनगर वस्ती नागरिकांच्या, पालकांच्या, शिक्षणप्रेमी बांधवांच्या, शासन, प्रशासन व स्थानिक प्राधिकरणाच्या सहकार्यामधून कात टाकत आहे. मागील दोन महिन्यापासून माझ्या शेजारी उभा असणारे राम फड सर यांनी ही शाळा जिवंत करण्याचं काम केलं आहे. दोन महिने झालं शाळेमध्ये पेंटिंगचं काम चालू होतं. अनेकांचे फोन आले, मेसेज आले, सर शाळेचे फोटो टाका, व्हिडिओमध्ये शाळा दाखवा. मात्र ही गोष्ट थोडंसं सस्पेन्स होता. काम पूर्ण झाल्यावर म्हटलं दाखवूयात. शेजारी जालिंदर चिलगर सर उभा आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली शाळा कात टाकत आहे, शाळा पुढे जात आहे आणि स्वप्नवत असं शाळेचं काम झालेलं आहे. एका एका डिझाईनवर, एका एका चित्रावर तासन तास काम राम सर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेलं आहे, जे मलाही तुम्हाला दाखवायला आवडेल आणि तुम्हालाही निश्चितपणे ते पाहायला आवडेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या चित्रामधले बारकावे, थीम काय विचार ठेवून केलेली आहे, भूतकाळ काय आहे आपला, इतिहास काय आहे, भविष्य काय असणार आहे, माणसाची जडणघडण कशी झाली, एक वेगळ्या प्रकारची प्रेरणादायी आणि खूप युनिक अशी थीम जी आजपर्यंत कदाचित तुम्ही पाहिलेली नसेल. इतक्या सुंदर दर्जाची चित्र साधारणतः मागील दोन महिन्यापासून चार कलाकार या ठिकाणी काढत होते. काय आहे ते पाहूयात. पाठीमागे तुम्हाला दिसतंय भारताचं आतापर्यंतचा सर्वात मोठा ड्रीम प्रोजेक्ट जर काय राहिलेला आहे तो चांद्रयान आहे आणि या शाळेला चांद्रयानचं स्वरूप आदरणीय राम सरांनी दिलं आहे. या लेकरांच्या स्वप्नामध्ये बळ भरण्यासाठी, स्वप्नामध्ये रंग भरण्यासाठी हे चांद्रयान शिक्षणाचं इंधन घेऊन उडणार आहे आणि भविष्यामध्ये ही लेकरं ही अवकाशापर्यंत आपल्या पाऊल खुणा उमटवणार आहेत असंच यानिमित्त वाटतं. पाहूयात कशा पद्धतीने वर्ग रंगवलेले आहेत, काय आहे त्याच्यामध्ये. चला आपण वर्गामध्ये जाऊयात. आपण पाहूयात आता एक एक वर्ग कशा पद्धतीने काम केलेलं आहे. या ठिकाणी पूर्णपणे आकाशाचं लुक शाळेला दिलेलं आहे आणि हे चांद्रयान आता उडणार आहे, भरारी घेणार आहे.
हा वर्ग पूर्णपणे निसर्गनिर्मित बनवला आहे. संपूर्ण निसर्ग या वर्गामध्ये अवतरला आहे. झाडे, पक्षी, फुलं, जंगली प्राणी, जलचर प्राणी, समुद्राचा लुक या ठिकाणी दिलेला आहे. समुद्रामधली खोल गर्ता जी आहे, आतमधलं हा माशाचा फील तुम्ही पाहू शकताय. पाण्यामधले बुडबुडे असतील, सगळ्या प्रकारची चित्रकला अगदी बारकावे टिपलेले आहेत. पूर्णपणे ब्रश वर्क आहे, जिथे इफेक्ट द्यायचा आहे त्या ठिकाणीच मशीनचा वापर केलेला आहे. बाकी सर्व ब्रश वर्क आहे. उडणारे पक्षी जशाच तसं या ठिकाणी असं वाटतं की स्टिकर चिटकवलेलं आहे, पण ही कलाकारी आहे या माणसाची आणि त्यांच्या सहकार्यांची की जो जिवंतपणा त्यांनी पूर्णपणे अगदी रिअलिस्टिक किंवा आपण त्यापेक्षाही पुढे जाऊन हायपर रिअलिस्टिक म्हणूयात, अगदी त्या पद्धतीची चित्रकला, त्या पद्धतीची पेंटिंग सरांनी शाळेवर केलेली आहे, शाळेतील भिंतीवर केलेली आहे. तुम्हाला काही शाळेचे जुने फोटो पण दाखवतो, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पहा. यामध्ये तुमच्या लक्षात येईल की हा वर्ग पहिला कसा होता. हे जे दिसतंय तुम्हाला हे चित्र आहे, सगळीकडं पाणी पाझरलेलं आहे, भिंती पाझरलेल्या आहेत, छत अगदी पूर्ण त्याच्यावर बुरशी आलेली आहे. म्हणजे पाहायला या ठिकाणी मुलांचं मन निश्चितपणे रमणार नाही हे तुम्हाला ह्या फोटोग्राफ्सवरून, या व्हिडिओवरून लक्षात येईल. पण चांगलं वातावरण शिकण्यासाठी विद्यार्थ्यांना असणं, भोवताल समृद्ध असणं हा लेकरांचा अधिकार आहे आणि त्यासाठी तुम्हा सर्वांच्या सहकार्यामधून ही शाळा इतकी दर्जेदार आणि सुंदर झालेली आहे. या वर्गाचा सर्व लुक जर तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की निसर्ग कशा पद्धतीने नटला आहे. पहा ह्या वर्गाचा व्ह्यू कसा दिसतोय तुम्हाला एका याच्यामध्ये. हा वर्ग आहे, पूर्णपणे निसर्ग अवतरलेला आहे. हा समोर बोर्ड लावलेला आहे विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी. असं वाटतंय की किती जिवंतपणा आहे. हा पाण्याचा धबधबा दूर त्या तिकडे तो डोंगर दिसतोय आणि त्या डोंगरामधून ही नदी वाहत येते आहे आणि तो धबधबा अवतरलेला दिसतोय. त्या पाण्यामध्ये आपला राष्ट्रीय प्राणी वाघ बसलेला आहे. अगदी तुम्ही त्या वाघाकडे जर पाहिलं तर तुम्हाला त्याच्यावर जाणवल की त्याच्या तोंडाचं जे पाणी आहे ते खाली टिपकताना दिसते, इतके बारकावे त्याच्यामध्ये टिपलेले आहेत. या ठिकाणी बदक त्याच्या पिल्लांसह पोहतो आहे. हा जो जिवंतपणा आहे तो राम सरांनी अगदी परफेक्ट या ठिकाणी उतरवलेला आहे आणि त्यामधून ही शाळा अगदी सुंदर अशी नटली आहे. कदाचित अशा पद्धतीची इतक्या उच्च दर्जाची पेंटिंग आपण एका ग्रामीण भागातील, दुर्गम भागातील जिल्हा परिषद शाळेमध्ये पाहिलेली नसेल. डिजिटल शिक्षण जालिंदर कातकडे साहेबांनी दिलेला इंटरॅक्टिव्ह पॅनल दिसतोय. सूर मारणारा डॉल्फिन आहे. ही पेंटिंग धनगर वस्ती शाळेच्या वर्गाच्या भिंतीवर अवतरली आहे.
सलाम आहे, सलाम आहे या कलाकारांना. आणि हे सांगतो की याचं बजेटही खूप मोठं होतं, की तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे शक्य झालं आहे. मध्ये ज्यावेळेस काम करायचं आहे त्यावेळेस त्याला खूप मेहनत लागते आहे, पैसाही लागतो आहे, श्रम लागतोय आणि त्यापेक्षाही पुढे जाऊन क्रिएटिव्हिटी पाहिजे जी राम सरांकडे अनुभवली. आपण आता दुसऱ्या वर्गखोलीकडे जाऊयात, पाहूयात ती वर्गखोली कशी आहे. दुसरी वर्गखोली पाहूया आपण. वाव, सुंदर आहे ना? हा वर्ग हा मानवनिर्मित गोष्टींवर आधारित आहे आणि या वर्गामध्ये माणसाच्या उत्पत्तीपासून ते त्याचं येणारं भविष्य काय आहे याचा इतिहास आणि याचं भविष्य मांडण्याचा प्रयत्न या वर्गामध्ये केला आहे. ही थीम समोरची जी भिंत आहे या भिंतीमध्ये तुमच्या लक्षात येईल की आपली सुरुवात होमोसेपियन्सची सुरुवात म्हणूयात आपण तिथून झालेली आहे. ते येणारं भविष्य आपलं किंवा आत्ताही आपण अनुभवतोय रोबोटचा जमाना, याच्या जमान्यामध्ये कुठपर्यंत झालेला आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत मानवाचा इतिहास एका ग्लिम्पिस मध्ये दाखवण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. ही एक वेगळी थीम आहे, कदाचित मी तर सांगतो की कुठं पाहिलेली नाहीये. आणि मला हे सांगायला आवडेल की याची थीम बघा की माणसाचा इतिहास आणि त्याचं भविष्य जे आहे याच्यामध्ये तुम्हाला कुठंतरी शिक्षण दिसते, पुस्तक दिसते. ही वाट आहे प्रगतीची, ही वाट आहे उत्कर्षाची, ही वाट आहे यशाची. ती वाट आपण त्या वाटेचं वाटसरू व्हायला हवं. ही जी प्रगती आहे माणसाची ती केलेली आहे शिक्षणाच्या आणि विज्ञानाच्या बळावर. अर्थात याचं सर्वात प्रभावी माध्यम आहे पुस्तक. आपण सर्वांनी पुस्तकाच्या सहवासात जायला हवं. हा सुरू झालेला प्रवास, हा वाटसरू अर्थात हा माणूस आहे हे तुम्ही आम्ही सर्वजण आहोत. हा प्रवास कुठपर्यंत करायचा आहे, तिथंच थांबवायचा आहे की पुढे जायचं आहे हे ज्याचं त्याने ठरवायचं आहे. मात्र इथं विद्यार्थ्यांना काहीतरी प्रेरणा मिळावी की हा जाणारा जो मार्ग आहे तो पुस्तकामधूनच जातो, त्याला विज्ञानाची जोड लागते. आणि हा समोर निघलेला प्रवास, हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला क्षीण होत गेलेला आहे पुढं, कारण फार कमी लोक तिथपर्यंत पोहोचतायत. तो गेलेला आहे वरती, इंटरनॅशनल स्पेस स्टेशन काढलेलं आहे, तिथपर्यंत पोहोचला आहे. आपल्या सर्वांना माहित असेल की भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स ज्या आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनमध्ये नऊ महिन्यासाठी अडकून पडल्या होत्या आणि त्या सुखरूप परत पृथ्वीवर अवतरल्या. तर ही स्वप्न मुलांना दाखवण्यासाठी ही काहीतरी वेगळी थीम करूयात या हेतून इतकं सुंदर या ठिकाणी हे याला जिवंतपण आणलेलं आहे. आपण इकडून अनुभवूयात आता काय दाखवलेलं आहे आणि माणसाची सुरुवात कुठून होती, ऐतिहासिक शोध ज्याला म्हणूयात खऱ्या अर्थाने आपण, की तिथून खऱ्या अर्थानं माणसाची प्रगती व्हायला सुरुवात झाली. अर्थातच चाकाचा शोध मानवी इतिहासामधली सर्वात क्रांतिकारी आणि प्रेरणादायी घटना. चाकाला प्रगतीचं लक्षण म्हटलं जातं. माणूस दगडी हत्यारं आणि अवजारांच्या मदतीनं शिकार करून खाणं हे त्याची ही मूळ सुरुवात आहे. हळूहळू बराच कालावधी लोटल्यानंतर माणसाला हे ज्ञान झालं की आपण शेती करायला हवी, जे निरीक्षणामधून त्याच्या लक्षात आलं. पारंपरिक शेती, माणूस शेती करू लागल्याच्या नंतर शेतीसाठी तो बैलाची शेती आहे, मोटाने पाणी काढलं जातंय, शेती शेतीमध्ये काम करतायत आणि पारंपरिक शेतीचं एक सुंदर चित्र या ठिकाणी आहे. शेतीचा विकास झाला, माणूस समूह करून राहायला लागला आणि ही पूर्वीच्या काळीची खेडी, या खेड्यांमध्ये तुम्हाला दिसते की उतरत्या छपराची कौलाची घरं आहेत. त्या गावाचं गाव पण आपल्याला अनुभवतंय, छोट्या छोट्या पाऊल वाटा आहेत, इकडं तिकडं त्याच्यामध्ये फिरणारे प्राणी आहेत, बैलगाडी आहे, दूरवर तिकडे जर पाहिलं तर शेतामध्ये लोक कामाला चाललेले आहेत. ती झाडं, ते निसर्गाच्या सानिध्यामधलं त्यावेळेच गाव पण अगदी समृद्ध पद्धतीने या ठिकाणी सरांनी रेखटलं आहे. जसजसं माणूस पुढे प्रगती करू लागला शिक्षणाच्या मदतीने तर तो अत्याधुनिक शेती करू लागला. इथं अत्याधुनिक शेती कशा पद्धतीची आहे, मग फवारणी आलं, सिंचनाच्या पद्धती आल्या, ट्रॅक्टरचा उपयोग आला त्याच्यामध्ये, दूध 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 व्यवसाय आला, वाहनं शेतापर्यंत पोहोचू लागली. हे पहा, गावखेड्यामध्ये एक वाहन इथपर्यंत पोहोचलेलं आहे. वेगवेगळे प्रोजेक्ट आले त्याच्यामध्ये, म्हणजे कशी एक विद्यार्थ्यांना त्याचं ज्ञान व्हावं यासाठी ही आधुनिक शेतीचा या ठिकाणी एक हा पोर्शन काढलेला आहे. नंतर शहरं कशी विकसित होत गेली, शहरामधल्या इमारती आपण इथं पाहू शकतोय. आणि या सर्वांचा जर बेस आहे तर तो बेस आहे शिक्षण. जिल्हा परिषदेची शाळा आहे, महाविद्यालय आहे आणि माणूस असा हळूहळू हळूहळू प्रगती करत चाललेला आहे. सर्व प्रकारच्या संस्कृतीचे एक प्रातिनिधिक चित्र म्हणून स्टॅच्यू ऑफ लिबर्टी या ठिकाणी घेतला आहे. पुढे जर गेलं तर गॅलिलिओनी ज्यावेळेस दुर्बिणीचा शोध लागला, ही इथून खऱ्या अर्थानं विज्ञानाची सुरुवात झालेली आहे आणि ती उत्क्रांती व्हायला लागलेली आहे. मायक्रोस्कोप आहे, माणूस आकाशामध्ये उडायला लागला, राईट राईट बंधूंनी विमानांचा शोध लावला आणि मग पुढं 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 हे बघा इथं टेलिफोन आहे, फॅक्सचं मशीन आहे. माणूस कशा पद्धतीने हळूहळू प्रगती करत फार अपकमिंग मोबाईल पर्यंत पोहोचला. हे जे गॅझेट्स आहेत, जस जसे त्याच्यामध्ये एक स्थित्यंतर होत गेली, बदल होत गेला, ते दाखवलेले आहेत. आणि हा इतिहास मुलांना माहित असेल तर त्यांना कळेल की चाकाच्या शोधापासून सुरू झालेला प्रवास कुठपर्यंत आहे. आणि आता मला असं वाटतं की आपण सध्या इथं आहोत. हा मुलगा एक तुमचं माझं सर्वांचं प्रतिनिधित्व करतो आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये स्मार्टफोन आहे आणि ऍप्लिकेशनचा जमाना आहे असं म्हटलं जातंय. वेगवेगळ्या ऍप्सच्या माध्यमातून सध्या जगाचं चित्र हलतंय हे आपण बघतोय.
आणि आपलं भविष्य काय असणार आहे कदाचित म्हणजे या प्रवासामध्ये आपण अनुभवतोय की माणूस आत्मकेंद्रित बनत चाललेला आहे. जेवण करतानाही हातामध्ये मोबाईल आहे, प्रवासामध्ये हातामध्ये मोबाईल आहे, पाहुण्यांच्या इथं गेलो तिथेही हातामध्ये मोबाईल आहे. कदाचित माणसं माणसांना सहकार्य करतील की नाही, आत्मकेंद्रीपणामुळं ही माणसं कुठंतरी विकृत मनस्थितीकडे तर वळत नाहीयेत ना, त्याचं कदाचित हे सिम्बॉलिक चित्र असावं. डोक्यामध्ये किती विचार आहेत, किती नवनवीन कल्पना आहेत, संवेदना किती आहेत, हा खरं तर प्रश्नच आहे. चांगलं निश्चित ह्याच्यामध्ये खूप काही होत आहे हे आपण अनुभवतो आहे. कदाचित त्या चांगुलपणाचं चित्र ही धनगरवस्ती शाळा देखील आहे. सगळंच निगेटिव्ह नाही, चांगलंही खूप काही होतंय, मात्र विकृतही बरंच काही होतंय. आणि हे भविष्य एक आशावाद आहे. भविष्यामध्ये माणूस माणसाला मदत करेल की नाही हा हे चित्र दुर्दैवानं समाजामध्ये पाहायला मिळतंय. एक जो तो आर्टिफिशियल इंटेलिजन्स बाबत चुकीचं बोलतो आहे किंवा निगेटिव्ह बोलतोय असं म्हणत आपण, पण एक आशावाद असा या ठिकाणी दाखवलेला आहे की अपकमिंग म्हणजे भविष्यामध्ये पुढे जाऊन रोबोट माणसाला मदत करतील, हा आशावाद का आपण दाखवू नये लेकरांसाठी, म्हणून हे सिम्बॉलिक चित्र या ठिकाणी घेतलं आहे की हा रोबोट इथं बाबांना मदत करतोय, इथं माणसांना गायडन्स करण्याचं काम करतोय, लहान लेकरंही ते बघतायत. आकाशामध्ये कदाचित माणसं उडतील ए आयच्या मदतीने, आपल्याला माहित नाही आपलं भविष्य काय असणार आहे, तर ते एक दाखवण्याचं म्हणजे हे भविष्य आहे. हे रिअल होईल नाही होईल माहित नाही, परंतु हा विश्वास वाटतोय सध्या ए आयची ज्या पद्धतीने प्रगती होत चालली आहे की असं नक्कीच होणार आहे. आणि पुढे जाऊन आज आपण एक काळ असा होता की आपण बैलगाडी, घोडा याच्यावर प्रवास करायचो, नंतर तो प्रवास कुठेतरी सायकल, सायकलवरून मोटरसायकल, बस, ट्रेन, खूप काही गोष्टी आपण अनुभवलेल्या आहेत. आता हल्ली तर क्रूजने जाणं असेल, अगदी रॉकेट आहे, विमान आहे, त्यानंतर माणूस फार अंतराळामध्ये पोहोचला, पण त्याला एक विशिष्ट लिमिट आहे, ठराविक लोकच जाऊ शकतात, त्याचं सामान्यीकरण होऊ शकत नाही सध्या तरी. पण भविष्यामध्ये कदाचित एक असं स्वप्न आहे की प्रत्येकाचे वैयक्तिक कार हे हवेमध्ये उडत असणार आहे, जो तो स्वतःच्या कारने हवेचा प्रवास करणार आहे. म्हणून इथं वेगवेगळ्या प्रकारच्या कार दाखवलेल्या आहेत. कदाचित आपल्या पुढच्या पिढ्या माहित नाही त्या कधीच्या असतील, त्या हवेमध्ये उडतील आणि कुठेतरी हवेमध्ये ट्रॅफिक जाम झालेला आपल्याला पाहायला मिळू नये, पण मिळू शकतंय, सांगता येत नाही. असा हा पूर्णपणे प्रवास, संपूर्ण प्रवास या चित्राच्या माध्यमातून राम सरांनी धनगर वस्ती शाळेमध्ये रेखाटलेला आहे. हे जर एकत्रित चित्र पाहिलं तर खरं सांगतो या ठिकाणी समाधी लागते आहे. अप्रतिम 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 काम आहे. या कलाकाराला सॅल्यूट आहे आणि खरं तर तुम्हा सर्वांना सॅल्यूट आहे, कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही धनगर वस्ती शाळेसाठी पाठवलेली मदत आणि त्या मदतीमधून या शाळेचं उभा राहिलेलं सुंदर चित्र हे अनेक शाळांसाठी वरदान ठरणार आहे. अनेक शाळांना, विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, पालकांना प्रेरणा देणार आहे की यस, शक्य आहे. तुम्ही स्वप्न पहा, स्वप्न सत्यात उतरण्यासाठी जीवाचं रान करा, क्रिएटिव्ह आयडिया, क्रिएटिव्ह गोष्टींचा विचार करा की बंद पडण्याच्या अवस्थेमध्ये पोहोचलेली एक शाळा समाजाच्या सहकार्यामधून, ग्रामपंचायतच्या सहकार्यामधून, सरपंच, उपसरपंच, अधिकारी, पदाधिकारी, शासन, प्रशासन या सर्वांच्या सहकार्यामधून खूप सुंदर बनू शकते. या ठिकाणी मुलं दर्जेदार व अद्ययावत शिक्षण घेऊ शकतात, हे शक्य आहे हे सर्वांच्या सहकार्यामुळे. शाळा इतकी सुंदर बनलेली आहे की बस या ठिकाणावर हलावंसं वाटत नाही, वेळ कसा जातो हे कळत नाही. बाहेरच्या बाजूने पण तुम्ही जर बघाल तर पाहूयात आपण, मी सांगण्यापेक्षा प्रत्यक्षातच काय दाखवलेलं आहे ते. चला आपण बाहेर जाऊयात. विविधतेत एकता असणारा माझा भारत देश याचा प्रचंड अभिमान आहे आणि तो प्रत्येक भारतीयाला आहे. भारतामध्ये वेगवेगळे प्रदेश, वेगवेगळी राज्य, वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळी संस्कृती, वेगवेगळी ठिकाणं, किती काय आहे, अगदी ऊर भरून येतो भारताबद्दल बोलताना. आणि तोच अतुल्य भारत, इन्क्रेडिबल इंडिया दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न या भिंतीवर केला आहे. याच्यामध्ये भारतामध्ये वेगवेगळ्या प्रदेशामध्ये लोकांची असणारी वेशभूषा, काश्मीरी लोकांची असेल, पंजाबी बांधव असतील, साऊथ इंडियन म्हणजे दक्षिण भारतामधले जे लोक आहेत, कोळी बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, वेगवेगळ्या धर्माचे जे बांधव आहेत, त्यांची वेशभूषा या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर भारतामधले जे उत्कृष्ट पर्यटन स्थळं आहेत तेही या ठिकाणी दाखवलेले आहेत. गेटवे ऑफ इंडिया आहे, इंडिया गेट आहे, ताजमहल आहे, <clears throat> Howrah bridge दाखवलेला आहे, कुतुब मिनार आहे, चार मिनार आहे, सुवर्ण मंदिर आहे, दिल्लीचा लाल किल्ला आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एका भिंतीवर इथे दाखवून हा सांस्कृतिक वारसा आणि ही विविधतेत एकता याचे संस्कार लेकरांवर व्हावेत यासाठी हे सुंदर चित्र या ठिकाणी आदरणीय राम सरांनी रेखाटलेलं आहे. शाळेच्या पाठीमागं आपण बघूयात, त्या ठिकाणी एक वेगळी थीम ठेवलेली आहे आणि ती का ठेवलेली आहे त्याचं कारण पण आपण जाणून घेऊयात. शाळेच्या मागच्या बाजूला इथं परसबाग होणार आहे. इथं विद्यार्थ्यांना शेतीचे धडे ते गिरवणार आहेत. सिंचनाच्या वेगवेगळ्या पद्धती, पिकांचे वेगवेगळे प्रकार आणि खास करून शालेय पोषण आहारामध्ये त्यांना आवश्यक असणारा जो भाजीपाला आहे त्याच्यामध्ये कांदे आले, कोबी, बटाटा, वांगे, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर याची शेती या ठिकाणी केली जाणार आहे. आणि त्याच्याशी रिलेटेडच थीम पाठीमागच्या बाजूने घेतलेली आहे. इथं सुरुवातीला फळभाज्या दाखवलेल्या आहेत, मध्ये पालेभाज्या आहेत आणि इकडल्या बाजूला आहारामध्ये जी आपली फळं असतात ज्यांचा समावेश आपल्या आहारामध्ये असतो आणि असायला हवा, अं, त्यांची चित्र खूप आकर्षकरित्या इथं दाखवली आणि याच्यावर लेटरिंग पण करायची आहे. छत्रपती शिवरायांचं हे चित्र शाळेच्या एंट्रन्सला ठेवलेलं आहे. शाळेची एक बाजू आहे.
आणि माझ्या समोर इथं खेळाचं ग्राउंड होणार आहे. या ग्राउंडमध्ये मुलं भविष्याची स्वप्न बघणार आहेत, शरीर सौष्ठवाचे धडे गिरवणार आहेत. हे त्यांचं बालपण आहे, त्यांच्या सवंगड्यासोबत इथं वेगवेगळे खेळ खेळणार आहेत आणि त्याचं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हे चित्र छत्रपती शिवराय मावळ्यांसोबत भविष्यकालीन सल्लामसलत करताना दांडपट्टा असेल, तलवारबाजी असेल, वेगवेगळे खेळ खेळताना शिवछत्रपती स्वराज्याची स्वप्न रंगवत होती. ही मुलंही कदाचित या ग्राउंडमध्ये शिवछत्रपतींकडे पाहून भविष्याची प्रेरणा घेणार आहेत, त्यांचं भविष्य समृद्ध करणार आहेत आणि सोबतच या राज्याचं, देशाचं भविष्य ते समृद्ध करणार आहेत. इयत्ता चौथीच्या शिवछत्रपती या पाठ्यपुस्तकामधलं हे एक आयकॉनिक चित्र आहे जे तुम्हाला, आम्हाला सर्वांना आणि खास करून लेकरांना प्रचंड प्रेरणा देणार आहे, ऊर्जा देणार आहे. आदरणीय राम सरांनी इतकं सुंदर ही शाळा जिवंत केलेली आहे, त्याबद्दल खरंच त्यांना हॅट्सऑफ. हा पेंटिंगचा दोन महिन्याचा प्रवास राम सरांसोबत अविस्मरणीय राहिला. शब्दामध्ये न व्यक्त होण्याजोगा हा प्रवास राहिला. या प्रवासामध्ये कलाकार कसा असावा, त्याच्याकडं क्रिएटिव्हिटी किती असावी, एखाद्या गोष्टीकडं वेगवेगळ्या पर्स्पेक्टिव्हने कसं पाहावं, या गोष्टी सरांकडून शिकलो. आणखी मला या ठिकाणी तमाम कलाकारांसाठी आणि चित्रकारांसाठी, आर्टिस्ट लोकांसाठी एक गोष्ट सांगावीशी वाटते की मला जी राम सरांकडे जाणवली आणि मला असं वाटतं की ही प्रत्येकाकडे असायला हवी, ती गोष्ट आहे सरांची विनम्रता. चित्र काढत असताना ज्यावेळेस एखादी गोष्ट आपल्याला जाणवली, सर इथं हा इफेक्ट थोडासा डार्क वाटतोय किंवा हा डल वाटतोय, इथं हे असायला हवं, हे नको असं वाटतंय, तर त्याच्याबद्दल सर अगदी मोकळ्या मनाने चर्चा करायचे, त्याच्याबद्दल बोलायचे. आणि एखादी गोष्ट कमी वाटते ही जाणवली की हो सर मी ते करून घेतो लगेच. म्हणजे एकदाही त्या माणसाने कधी असं जाणवू दिलं नाही की मी एवढा मोठा कलाकार आहे, माझ्या काही पेंटिंग्स परदेशामध्ये विकल्या गेलेल्या आहेत, अजिबात नाही. म्हणजे तो इगो नावाची गोष्ट त्यांच्याकडे नव्हती, तो ॲटिट्यूड त्यांच्याकडे कधीही जाणवला नाही. प्रत्येक वेळेस नवीन गोष्ट मला शिकायची आहे, नवीन गोष्ट काहीतरी दाखवायची आहे आणि जे दाखवलेलं आहे ते जाणवतंय का? हो येस जाणवतंय सर, ते दुरुस्त करून घेऊयात आपण, हरकत नाहीये. हे म्हणताय ना ओके, ते पण आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आणि कधी कधी हेही सांगितलं की हे टाकल्यामुळे काय होऊ शकतंय, हे चित्र जरा फेंट वाटतंय मला, मग याला असं का नाही, तर मग ते ते प्रात्यक्षिक करून दाखवलं त्यांनी दोन तीन वेळा की याला डार्क केलं आता काय दिसतंय बरं, ते चित्र पुढं आलंय पण ऍक्च्युअली तर ते पाठीमागं आहे. मग हा जो सेन्स आहे आणि तो पुढच्याला समजावून सांगणं आणि अगदी विनम्रतेने, ही गोष्ट मला इतकी भावली त्यांच्या मनामध्ये. मागील दोन महिन्यापासून हा माणूस त्यांनीच मुक्काम केला. रात्री अपरात्री जेव्हा जाग येईल तेव्हा उठायचा आणि चित्र सुरू करायची, शाळा पूर्ण करायची आणि अशी शाळा बनवायची आहे की जी आजपर्यंत पाहिलेली नाही आणि खरोखर अगदी त्या पद्धतीची शाळा राम सरांनी बनवलेली आहे. सरांना इथं सोबत म्हणून सातत्यानं शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय चिलगर सर संध्याकाळी त्यांचा मुक्काम मागील दोन तीन महिन्यापासून शाळेमध्येच आहे.
हे डेडिकेशन, हा प्रामाणिकपणा, ही काहीतरी नवीन करण्याची जी उमेद आहे ना, ती समाजाला दिशा देणारी आहे. राम सर, धनगरवस्ती शाळा एका कोपऱ्यामध्ये पडलेली आहे, डोंगराच्या कुशीमध्ये, निसर्गाच्या सानिध्यामध्ये ही शाळा आहे. मात्र जनमानसापासून, यांच्यापासून, त्या झगमगाटापासून ही दूर आहे. या ठिकाणी शांतता आहे, ती शांतता आपण अनुभवली, पण या शाळेला तुम्ही जाता जाता जिवंत करून चाललेला आहात. प्रत्येक चित्र या ठिकाणी बोलतंय, प्रत्येक चित्र काहीतरी संदेश देतंय, काहीतरी सांगताय. सरांना घाई झाली, आता उशीर होतोय, मग पटकन चित्र ओढायचंय आणि मग निघायचं नाही, असं अजिबात नाहीये. आपण जेवढा विचार करणार आहे यापेक्षा खूप जास्त पटीने या माणसाने विचार केला. मला बऱ्याच जणांनी सांगितलं की सर पेंटर कोण आहे त्यांचा नंबर पाठवा. खरं तर हे सुरुवातीला मला सांगायचं नव्हतं, कारण सर्व काम झाल्याच्या नंतर हा माणूस तुमच्या सर्वांपुढे घेऊन यायचं होतं. म्हणून खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्याचे बारकावे टिपलेले आहेत, त्याचे व्हिडिओ टप्प्याटप्प्याने तुम्हाला मी पाठवत राहणार आहे. सुरुवात कशी आहे, मिडल स्टेजला काय काम होतं, फायनल स्टेजला काय आहे, ते पण त्याचे व्हिडिओ अधूनमधून पाहायला मिळतील आणि एक आयडिया येऊन जाईल. आणि तुमच्या सर्वांसाठी सरांचा नंबरही स्क्रीनवर देतो आहे, नक्की सेव्ह करा. या कलाकाराला नक्की एक दिवस भेटा. चांगली माणसं चांगल्या माणसांपर्यंत पोहोचली पाहिजेत. चांगली माणसं समाजामध्ये त्यांचं सामान्यीकरण व्हायला पाहिजे, सर्व लोकांपर्यंत ती पोहोचली पाहिजे. कारण त्यांच्या फक्त कलेमध्ये दम नाही, तर त्यांच्या स्वभावामध्ये विनम्रता आहे, त्यांच्या स्वभावामध्ये ताकद आहे, त्यांच्या वागण्यामध्ये ती शांतता आहे, ती शाश्वत जगणं आहे. म्हणून अशी माणसंही समाजापुढे यायला पाहिजेत. रामसर, तुम्हाला धनगर वस्ती शाळेचा सलाम आहे. खरं तर तुमच्या ह्या कलेचं मोल होऊ शकत नाहीये. अमूल्य असं योगदान तुम्ही दिलं आहे आणि अमूल्य चित्र या ठिकाणी काढलेले आहेत. तुम्हाला सलाम. खरं तर तुम्हाला आता जायचंय, वाट लावताना मन भरून येत आहे. इतक्या दिवसाचा तुमचा सहवास, रोज आल्याच्या नंतर तुम्ही काहीतरी नवीन करत असायचा, काहीतरी पाह पाहायला मिळायचं आम्हाला. या गोष्टी आहेत, हरकत नाहीये. परत नवीन कामं निघत राहतील, काहीतरी होत राहील, भेटत राहूयात. ही मैत्री कायमस्वरूपी अशीच राहील. तुम्हाला सलाम आहे. खूप खूप धन्यवाद तुमच्यासाठी. Thank you.